दिनांक 20 जुलै 2024 आदरणीय ॲडव्होकेट बाळासाहेब आंबेडकर यांच्या प्रमुख उपस्थितीत हिंगोली जिल्ह्याच्या वतीने कळमनुरी तालुका शहर येथे कार्यकर्ता संवाद मेळावा संपन्न. आज हिंगोली जिल्ह्याच्या वतीने वंचित बहुजन आघाडीचा कार्यकर्ता संवाद मेळावा कळमनुरी तालुक्यात शहरातील रफाई गार्डन हॉल येथे संपन्न झाला. या कार्यक्रमात आदरणीय ॲडव्होकेट बाळासाहेब आंबेडकर यांनी कार्यकर्त्यांशी थेट संवाद साधला असता शेकडोंच्या संख्येने कार्यकर्त्यांची उपस्थिती होती. कार्यक्रमात अनेक राजकीय, सामाजिक, शैक्षणिक, सार्वजनिक प्रश्नांवरती कार्यकर्त्यांसोबत चर्चा केली. कार्यकर्त्यांच्या अडीअडचणी जाणून घेऊन त्यावरती काय काय करायला पाहिजे आणि पक्ष कसा मजबूतीने त्या अडचणीशी कार्यकर्त्यांची पाठीशी उभा राहील यावर देखील मोलाचे मार्गदर्शन केले. गेली लोकसभामध्ये जशी परिस्थिती निर्माण झाली, या विधानसभेमध्ये चित्र वेगळं असेल. राजकारणात कार्यकर्त्याला मजबूत कसं व्हावं लागेल व तयार कसं व्हावं लागेल यासाठी अभ्यासपूर्वक मैदानात उतरणे गरजेचे आहे. मतदार हा महत्त्वाचा आहे. तत्व, स्वाभिमान यांच्याशी तडजोड होता कामा नये असे अनेक भावनिक व राजकीय विषयांवरती चर्चा होत कार्यकर्त्यांच्या अनेक प्रश्नांची योग्यरित्या उत्तरे व चर्चा आदरणीय बाळासाहेब आंबेडकर यांनी सर्वांसोबत केली. या संवादामुळे कार्यकर्त्यांमध्ये उत्साहाचे वातावरण तयार झाले. विशेष म्हणजे कळमनुरी तालुका शहर सर्कलच्या पदाधिकारी व कार्यकर्त्यांनी विशेष परिश्रम घेतले. तसेच हिंगोली, वसमत, औंढा, सेनगाव समस्त पदाधिकारी व कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित असून सर्वांनी परिश्रम घेतले. यावेळी कार्यक्रमाचे अध्यक्ष म्हणून आदरणीय ॲडव्होकेट बाळासाहेब आंबेडकर यांची उपस्थिती होती. तसेच सोबत महाराष्ट्र राज्य उपाध्यक्ष प्राध्यापक नागोराव पांचाळ सर, विधानसभा पक्ष निरीक्षक मोहन राठोड साहेब, विधानसभा पक्ष निरीक्षक डॉक्टर BD Chavan साहेब, मराठवाडा सदस्य रवींद्र भाऊ वाढेजी, अध्यक्ष अनिल भाऊ कांबळे, युवा जिल्हा अध्यक्ष योगेश भाऊ नरवाडे, माथाडी जिल्हा अध्यक्ष शेख अफजभाई सम्मेक VAGA Siddharth Khandagale, Kalamnuri तालुका अध्यक्ष राजू कांबळे, सेनगाव तालुका अध्यक्ष गजानन देशमुख, वसमत तालुका अध्यक्ष उत्तम मामा करवंदे, औंढा तालुका महासचिव सुनील मोरे व यावेळी समस्त जिल्हा युवक महिला माथाडी सम्यक VA व समस्त जिल्हा तालुका शहर वार्ड सर्कल शाखा महिला व समस्त जिल्हा पदाधिकारी व कार्यकर्त्यांची शेकडोच्या संख्येने उपस्थिती होती.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.